घरगुती संग्रही ठेवण्याची औषधं या सदरामध्ये मी आज काही आसवारिष्ट सांगणार आहे. कोणती आसवारिष्ट आपल्या घरी नियमित असली पाहिजे, त्यात सर्वात उल्लेख पहिल्यांदा करायचा तो म्हणजे Kutjarishta. ज्या व्यक्तींना पोट बिघडल्यामुळे लूज मोशन्स होत आहेत, अतिसार, जुलाब होत आहेत, पोटदुखी जाणवते, आव पडते, अशा व्यक्तींनी Kutjarishta सकाळ संध्याकाळ घेतलं तर त्यांना भरपूर मदत होईल. लहान मुलं बऱ्याचदा जेवण करत नाहीत, त्यामुळे त्यांच्या तब्येतीवर परिणाम होतो. लहान मुलांना वारंवार सर्दी खोकल्यासारखे त्रास होतात. अशा लहान मुलांना तुम्ही Draksharista सकाळ संध्याकाळ एक एक चमचा जर दिलं तर त्यांनी आणि सर्दी खोकल्यासारखे श्वसनाचे विकार कमी व्हायला मदत होते. काही वेळेस आपल्यापैकी बऱ्याच जणांना कॉन्स्टिपेशन होत असतं आणि त्यातून मूळव्याधीसारखे त्रास होतात, फिशरचा त्रास होतो. तर अशा व्यक्तींनी Abhayarishta रात्री झोपताना दोन चमचे घेतलं तर यांनी त्यांना भरपूर मदत होते. काही जणांना उन्हाळी लागते, त्याच्यामुळे युरिनला जळजळणे, शौचाच्या जागी आगाग होणे यासारखा अनुभव येत असतो. याच्यासाठी Usheerasav ह्या औषधीचे सेवन तुम्ही जर सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे केलं तर यांनी भरपूर मदत होऊ शकते.